सुमारे दीड वर्षापूर्वी एक जुलै दोन हजार तेवीस रोजी समृद्धी महामार्गावर अतिशय भीषण असा अपघात घडला होता. बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेडराजा पोस्टे हद्दीतील समृद्धी महामार्गावर नागपूरहून पुण्याच्या दिशेने जाणारी खाजगी प्रवासी बस एका छोट्या पुलाला धडकून या बसला आग लागली होती व या आगीत झोपेत असताना पंचवीस प्रवाशांचा होरपळून जागीच मृत्यू झाला होता. या घटनेमुळे संपूर्ण देश हळहळला होता. घटनेचे गांभीर्य बघता तात्काळ तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घटनास्थळी भेट देऊन मृतकांच्या नातेवाईकांना तात्काळ मदतही जाहीर केली होती. मात्र दीड वर्ष होऊनही मृतकांच्या नातेवाईकांना मदत मिळाली नाही मिळाली नाही. त्यामुळे असा आरोप करत वर्धा, नागपूर व यवतमाळ जिल्ह्यातील मृत प्रवाशांच्या नातेवाईकांनी काल सायंकाळी थेट धडक दिली ती सिंदखेडराजा पोलीस स्टेशनात. पोलीस स्थानकाच्या आवारात अपघातग्रस्त बस अद्यापही उभी असल्याने या बसकडे बघून अक्षरशः नातेवाईक पाय उघडून रडले. अद्यापही या प्रवासी बसच्या मालकावर किंवा चालकावर कुठलीही कारवाई झाली नसल्याने व सरकारने जाहीर केलेली मदतही मिळाली नसल्याने या घटनेतील मृत प्रवाशांचे नातेवाईक वर्धा आणि यवतमाळ येथून बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेडराजा तालुक्यातील समृद्धी महामार्गावर असलेल्या घटनास्थळी मूक आंदोलन सुरू केले आहे. जोपर्यंत सरकार या बस चालकावर व मालकावर ठोस काय ठोस कारवाई करत नाही व जाहीर केलेली मदत देत नाही तोपर्यंत आम्ही येथून उठणार नाही, अशी भूमिकाही या नातेवाईकांनी यावेळी घेतली होती. या घटनेत कुणाची आई तर कुणाचे वडील नव्हे तर कुणाचे संपूर्ण कुटुंबाचा आगीत होरपळून मृत्यू झाला होता. दीड वर्षानंतर आलेल्या कुटुंबातील मरण पावलेल्या सदस्यांना पुष्प वाहून रस्त्यावर घटनास्थळी सर्वजण नतमस्तक झाले व स्वजनांना श्रद्धांजली वाहिली. यावेळी पंचवीस जणांच्या कुटुंबियांच्या डोळ्यात अश्रुधारा वाहत होत्या. समृद्धी महामार्गावर होरपळून मरण पावलेल्या पंचवीस जणांच्या कुटुंबियांचा ठिय्या आंदोलन सुरू असताना सायंदैनिक खबरे शामतकने त्या ठिकाणी भेट घेऊन त्यांची माहिती जाणून घेतली.
या दोघांचा एकुलता एक मुलगा होता.
माझा एकुलता एक मुलगा गेला.
यांना यांना कोणीच आधार नाही आहे आणि आम्ही
आता मला कोणीच नाहीये.
या निलिमाताई खोडे आहे, त्या वंदना बुधबावरे यांना पती पण नाही आहे आणि मुलगा पण नाही आहे, या निराधार झालेले आहे. अशा अवस्थेत शासनाकडे जेव्हा आशेनं बघत आहे तर शासन यांच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करत आहे. वारंवार आंदोलन केले, विनंती केली, प्रशासनासोबत संवाद साधला, परंतु कोणीही यांच्या या अवस्थेकडं गांभीर्याने बघितलं नाही आहे. फडणवीस साहेबांनी ओघामध्ये येऊन ज्या घोषणा केल्या त्या घोषणाला धरून कुठेतरी या परिवारांमध्ये आशा निर्माण झाली होती की आम्ही जरी आता निराधार झालेलो आहोत, परंतु कुठेतरी शासनानं जे सहानुभूती दाखवली तर त्याच्यामुळं
आम्हाला काही मदत द्या बा, तर ते मदत सुद्धा द्यायला तयार नाही.
मदत सुरू प्रत्यक्ष.
म मा मी गुंफाबाई राऊत. माझी एकच मुलगी होती, एकुलती एक. बंद घर तिच्या भरोश्यावर होतं आणि मिस्टर बी नाही आहे, मुलगा बी नाही आहे, मतिमंद मुलगा आहे आणि ती.
मुलगा होता मला, माझा एकच मुलगा होता आणि तो जॉब करण्याकरता बेंगलोरला चालला होता. त्याचं वय अठ्ठावीस वर्ष होतं, अठ्ठावीस वर्ष होतं. आणि ते मी म्हटलं नाही नको जाऊ बा आता, ते त्यांनी तयारी केली जायची आणि हा असा अपघात झाला. तर गाडी
आम्हाला काही नको सर, पण न्याय पाहिजे.
त्या ड्रायव्हरला आणि त्या क्लिनरला आणि त्या गाडी मालकाला अटक व्हावं अशी आमची विनंती आहे. बस, बाकी असं कधी घडू नये अशी आमची इच्छा आहे.
आमचे लेकरं गेले आहे, तर आमच्या लेकरासाठी आम्ही आंदोलन करत आहे इथे सा. तर आमचा आधार गेला आहे, आधार होता तो आधार गेला आहे. तर जो काही आमच्या आम- मदत करावे सरकारने, जे काही आमच्या अ, साठी आम्हाला काही जगण्याचं साधन नाही आहे, तर ते आम्हाला मागणी पाहिजे. जे सरकारने बोली केली होती, कबुली केली होती, ते आम्हाला द्यावे आणि आमच्यासाठी काहीतरी मदत करावे आणि जे गाडी मालक आहे त्याला शिक्षा व्हावी.
आम्ही नागपूरवरून इथे आलेले आहोत आणि आम आमची मागणी आहे की आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. मेन म्हणजे अ, त्या क्लीनरला आणि त्या मालकाला सजा व्हायला पाहिजे. आणि आमचे आम्ही इथे आलेलो आहे यासाठी की आम्हाला कोणी अ, काहीच नाही, कोणी- कोणीच त्रा मालक वगैरे काही हे करून नाही राहिले. आम्हाला सरकारकडनं पण काहीच काहीच नाही.